समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री सुधीर जंजाळे व समस्त जंजाळे परिवार, भुसावळ.
भाऊ, IBNच्या माध्यमातून आपण पत्रकार परिषद घेतली होती आणि IBNनेच एक बातमी लावली होती या ठिकाणी की धार्मिक स्थळांच्या संदर्भात नोटीस देण्यात आलेली आहे रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून. आपण आवाज उचलला, रेल्वे रोको आंदोलनच्या या ठिकाणी आपण आवाज पवित्रा घेतला होता आणि असं थांबवलेलं आहे.
हो, या ठिकाणी असं आहे सूर्यवंशी साहेब की आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोरोनाच्या काळात देखील आणि झोपडपट्टी बचाव आंदोलनाच्या वेळेस देखील आपण आम्हाला जे आहे जन आंदोलन तीव्र करण्यासाठी खूप मोठं बळ दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही अशी मागणी केलेली होती की ज्या पद्धतीने या जळगाव जिल्ह्यामध्ये 4 मंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि जळगाव जिल्ह्यामध्ये 4 मंत्री असताना देखील या ठिकाणी आम्हाला जे आहे की रेल्वे उत्तर वार्डातली झोपडपट्टी हटवली, त्यांचं पुनर्वसन आतापर्यंत झालं नाही. या 4 मंत्र्यांनी लक्ष घालून त्यांचं झोपडपट्टी वासियांचं पुनर्वसन केलं पाहिजे. आणि धार्मिक स्थळांना देखील या ठिकाणी जे आहे नोटिसा रेल प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आल्या. म्हणून आज आदरणीय GRPचे इन्स्पेक्टर साहेब, आदरणीय इन्स्पेक्टर आमचे RPF inspector साहेब आणि आमचे व्हिजिलन्सचे या ठिकाणी आदरणीय खरमाटे साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आमचे GRP police स्टेशनमध्ये मीटिंग झाली. ऑल इंडिया संविधान आर्मी आणि आमच्या विविध 10 संघटनांचा प्रतिनिधी मी आहे. आमची मीटिंग झाली आणि या मीटिंगमध्ये वगैरे जे आहे उद्याचं जे रेल रोको आंदोलन होणार होतं, कारण धार्मिक आक्रोश निर्माण झालेला आहे, धर्माचं या ठिकाणी जे आहे विकास करा तुम्ही, विकासाला आमचा विरोध नाही आहे, परंतु धर्माचे जे मंदिर आहेत, जे विहार आहेत, जे मशिदी आहेत ते तुम्ही हटवून जर विकास करत असाल तर ते आम्हाला मान्य नाही आहे. म्हणून या ठिकाणी तो धार्मिक आक्रोश निर्माण झाला होता, जो प्रचंड असंतोष निर्माण झालेला होता, जे मोठ्या प्रमाणामध्ये हजारोंच्या संख्येने जे रेल रोको आंदोलन आम्ही करणार होतो, परंतु समाधानकारक यांनी लेखी दिलेलं आहे. आणि DRM madam यांनी देखील खडसावून सांगितलं संबंधित रेल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना की तुम्ही नोटीस दिली कसं काय. त्याच्यामुळे मॅडम आदरणीय DRM madam यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी जे आहे ही पुन्हा या ठिकाणी जे आहे की हे जे रेल रोको आंदोलन आम्ही या ठिकाणी हे जे समाधानकारक चर्चा झाली, जे लेखी मला पत्र प्राप्त झाले यांच्या माध्यमातून की या ठिकाणी धार्मिक स्थळ हटणार नाही आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी हा आमचा हा विजय आहे. धार्मिक स्थळ या ठिकाणी हटणार नाही आहे. आणि म्हणून उद्याचं आणि त्याचबरोबर GM पर्यंत आमचा आक्रोश गेला पाहिजे म्हणून दादरला रेल रोको होतं ते रद्द केलं, DRM पर्यंत आक्रोश गेला पाहिजे, जळगावचं रेल रोको रद्द केलं.
उद्याचं 9 तारखेचंही आम्ही रेल रोको आंदोलन या ठिकाणी रद्द केलेलं आहे. भविष्यामध्ये झोपडपट्टी वासियांना जोपर्यंत घरं मिळत नाही, त्यांचं पुनर्वसन होत नाही, तोपर्यंत या ठिकाणी, आणि विशेष म्हणजे गिरीश भाऊ महाजन यांच्या कार्यालयावरती देखील, बीजेपीच्या कार्यालयावरती आम्ही रेल रोको जळगावचं संपल्यानंतर लॉंग मार्च काढणार होतो, ते देखील या ठिकाणी आम्ही रद्द केलेलं आहे. फक्त एवढंच म्हणणं आहे की चारही मंत्री जे आहेत जळगाव जिल्ह्याचे, त्यांनी झोपू नये. या ठिकाणी आम्ही आंदोलन करतो, संघर्ष करतो, मोर्चे करतो आणि या ठिकाणी मात्र EVMच्या माध्यमातून जे आहे आमच्यासारख्या नेत्यांचा पराभव होतो. जनतेने देखील या ठिकाणी या सगळ्यांचा विचार केला पाहिजे. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
भाऊ, एक प्रश्न अजून असा आहे की गमिनी कावा खेळात या ठिकाणी पाहिलं असं झोपडपट्टी उठवण्यात आल्या रेल्वेच्या आणि त्या पद्धतीमध्ये जर मंदिर उठले तर?
नाही नाही नाही, अजिबात नाही. तुम्ही जे म्हणताय ना हे मान्य आहे, गनिमी काव्याने झोपडपट्टी हटवण्यात आली हे मी मान्य करतो, पण त्यावेळेसही बीजेपीचं सरकार होतं केंद्रात, त्यावेळेसही बीजेपीचे केंद्रीय रेल मंत्री होते, इथेही जळगाव जिल्ह्यामध्ये मंत्री होते, त्यांनी देखील या ठिकाणी बीजेपीचे आमदार होते, तरी देखील या ठिकाणी झोपडपट्टीचं रक्षण करण्यामध्ये ते असमर्थ ठरले. म्हणून जळगावला मला 18 तास रेल रोको आंदोलन करावं लागलं. जळगाव जिल्ह्यामध्ये 11 स्टेशन 11 वेळी एकाच दिवशी रेल रोको आंदोलन करावं लागलं. आदरणीय DYSP Nilotpal साहेब आणि आज जे GM आहेत यादव साहेब, त्यांच्याशी माझा प्रचंड संघर्ष झाला. DRM Yadav साहेबांशी त्यांच्याशी संघर्ष करावा लागला. अशा पद्धतीने जे आहे गनिमी कामाने झोपडपट्टी हटवली हे मान्य आहे, पण या ठिकाणी DRM मॅडमने डायरेक्ट स्पष्ट स्ट्रिक्टली ऑर्डर दिलेल्या आहेत की तुम्ही या ठिकाणी जे आहे या नोटीस सगळ्या थांबवा. त्याच्यामुळे या ठिकाणी आमचा विजय झालेला आहे. या ठिकाणी जे आहे कुठल्याही पद्धतीने मंदिर, मस्जिद, बुद्धविहार हे श्रद्धास्थान आहेत आमचे, आमचे शक्तिस्थान आहेत. आणि या ठिकाणी श्रद्धास्थान शक्तिस्थान जर हटून विकासाला जर या ठिकाणी प्राधान्य दिलं जात असेल तर आमचं रक्त जरी सांडलं गेलं तरी आम्ही प्राणपणाने संविधानाने दिलेला अधिकार आहे आंदोलनाचा, कायद्याच्या चौकटीमध्ये राहून लोकशाही पद्धतीने शांततेने आम्ही संविधानिक पद्धतीने जन आंदोलन करू, पण शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही लढू आणि या ठिकाणी विजय झालेला आहे. त्याच्यामुळे भविष्यात मला वाटतं आता मंदिर मस्जिद हे बुद्ध मी वाचवलेलं आहे, त्याच्यामुळे आता भविष्यात याच्यासाठी मला वाटतं ही वेळ येणार नाही. DRM madam यांचं विशेष करून अभिनंदन. RPF, GRP, police यांनी तातडीची मिटिंग बोलवली, त्यामुळे या अधिकाऱ्यांचं देखील मनापासून मी संविधान आर्मी व विविध 10 संघटनांच्या वतीने, नगरसेविका सौ पुष्पा जगन सोनवणे आणि सर्व आमच्या कामगार संघटनांच्या वतीने अभिनंदन करतो.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त सुरवाडे परिवार, भुसावळ.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका, नगरपालिका भुसावळ, माननीय सौ पूजा राजू सूर्यवंशी व समस्त सूर्यवंशी परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.